CS पण होते आणि त्यात दुर्दैवाने आमच्या मेडिकल कॉलेजच्या 21 तक्रारी होत्या, त्यातल्या 3 सॉल्व्ह झाल्यात, 18 तक्रारी त्यांच्यावरती आहेत. हे चांगलं लक्षण नाही आहे, अशा पद्धतीची नाराजी मी व्यक्त केली आणि त्या संदर्भात वेगळा अहवाल सध्या मी मागितला आहे. जमीन हस्तांतरणाचा प्रश्न होता, तो आज सर्व डिपार्टमेंट एका ठिकाणी आणून सर्व समावेशक असं सगळ्यांनी जबाबदारी घेऊन 2 दिवसामध्ये हा प्रश्न सॉर्ट आउट होऊन त्या ठिकाणी 30 बेडचं ग्रामीण रुग्णालय होणार आहे. त्यामुळं आजच्या बैठकीमध्ये त्या बाबतीतही सर्व सकारात्मक चर्चा झाली. त्यामध्ये कमी कालावधीमध्ये, कारण कोड ऑफ कंडक्टमध्ये 3 महिने गेले आणि माझी नियुक्ती नोव्हेंबरमध्ये झाल्याच्यानंतर नेमकी दिवाळीच्या वेळेला झाली. 1 महिन्याचा कार्यकाल तो गेल्याच्यानंतर 3 ते 4 महिने मला भेटले होते. 27 जिल्ह्याचा दौरा करून प्रत्येक जिल्ह्यातल्या विविध ठिकाणच्या अडचणी, त्या खाजगी हॉस्पिटलचे प्रतिनिधी असू द्यात, आमच्या शासकीय यंत्रणेचे सगळे प्रतिनिधी असू द्यात, माननीय जिल्हाधिकारी महोदय असू द्यात, CO साहेब असू द्यात, जिल्हा पुरवठा अधिकारी असू द्यात आणि आमची जी आयुष्मानची जी यंत्रणा आहे, आमची DC वगैरे, सगळ्यांना एकत्रीकरण, त्यामध्ये प्रत्येक ठिकाणच्या अडचणीचा पाढा हा रेकॉर्डवरती आणून काही तक्रारी ह्या पॅकेज वाढवण्याच्या संदर्भातल्या होत्या, काही तक्रारी ह्या TPA आणि युनायटेड इन्शुरन्स कंपनी ज्यांचं आहे त्यांच्या तक्रारीविषयी होत्या. सगळ्यांचं एकत्रीकरण करून 27 जिल्ह्यातला अहवाल सर्वंकषपणे आम्ही SS साहेबांकडे मांडला आणि SS साहेबांनी आम्ही एकत्रित बसून पॅकेजेस बऱ्यापैकी वाढवले. आज काही पॅकेज दुप्पट वाढले, काही पॅकेज 25% वाढले. त्यामुळं लोकांच्या ह्याच्यामध्ये कुठल्या अडचणी निर्माण होऊ नयेत, लोकांकडून हॉस्पिटलनी पैसे घेऊ नयेत, यासाठी आज आम्ही हॉस्पिटलला बऱ्यापैकी पॅकेज वाढवल्यामुळे त्यांचंही समाधान आहे. सुवर्णमध्य करत रुग्ण आणि रुग्णालय हे दोन्ही जिवंत राहिले पाहिजे असा प्रामाणिक प्रयत्न करतो आहोत. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे तर 2,50,000 रुपये आपण रिनल ट्रान्सप्लांट म्हणजे किडनी ट्रान्सप्लांटसाठी देत होतो, आज आपण 4.5 लाख रुपये केले. या व्यतिरिक्त 1356 आपण प्रोसिजर्स पॅकेजेस केले, 100-125 पॅकेजेस वाढले त्याच्यामध्ये आणि 119 पॅकेजेस जे आम्ही गव्हर्नमेंटसाठी आम्ही रिझर्व्ह केलेले आहेत, जे अपेंडिक्स, हार्निया वगैरे अशा पद्धतीचे, आणि बाकी सगळे पॅकेजेस हे ओपन आहेत. त्यामध्ये TKR असू द्यात आणि THR असू द्यात, काही मेडिकल म्हणजे ज्यांना सांधे बदल करायचे आहेत, गुडघा बदल करायचा आहे, हे काही मेडिकल कॉलेजला पण ओपन केलेलं आहे. मग आम्ही आता जसंही मुंबईला पोहोचेल तसं हे सगळ्या हॉस्पिटल ओपन करण्याचा निर्णय घेणार आहे किंवा आपण हा ज्या ज्या ठिकाणी ऑर्थोचे पॅकेजेस आहेत त्या ठिकाणी एलिजिबल असलेल्या हॉस्पिटलला आपण ती परवानगी देणार आहोत की TKR म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट. आणि महाराष्ट्रामध्ये काम करत असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये अवेअरनेस प्रचंड आहे. या ठिकाणी 64 हॉस्पिटल एम पॅनल आहेत, यापैकी 57 हॉस्पिटल हे प्रायव्हेट आहेत आणि यामध्ये बरेचसे मोठे हॉस्पिटल आहेत. अश्विनी रुरल असू द्यात, जगदाळे मामा असू द्यात, जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकाणी बऱ्यापैकी हॉस्पिटल असलेला, महाराष्ट्रातला इतर जिल्ह्याच्या कंपॅरिझन कमी लोकसंख्या असलेला, सगळ्यात जास्त एम पॅनल असलेला हा जिल्हा आहे. त्यामुळं या ठिकाणी मला आनंद होतो की आपण खूप चांगल्या पद्धतीनं इथं लोकांची सेवा करतोय. साधारणतः या ठिकाणी 40,12,000 आयुष्मानचे बेनिफिशरी आहेत, परंतु लोकांचा उत्साह तेवढा नाही आहे. 10,43,000 लोकांचेच कार्ड आपण जनरेट करू शकलो. 26%, 74% लोकांना माझं आव्हान आहे, मी यंत्रणेला दोष देत नाही, अवेअरनेस करत मी सातत्याने फिरतोय. लोकांनी सुमोटो समोर यायला पाहिजे, स्वतःचे कार्ड स्वतःच्या मोबाईलमध्ये पण आपल्याला ते डाउनलोड करून घेतात. 74% कार्डमध्ये ठीक आहे, 5-7% काही एरर असेल, परंतु बाकी सगळे कार्ड आपल्याला जनरेट होतात. लोकांनी पुढे येऊन ते करायला पाहिजे अशी माझी विनंती. सामाजिक स्वयंसेवी संस्थांनी करायला पाहिजे, सरकारची एकट्याची ती जबाबदारी नाही आहे. सरकार शेवटच्या घटकापर्यंत जाण्यासाठी लोकांची इच्छाशक्तीचा भाग येतो. त्यामुळं विनंती की लोकांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण जास्तीत जास्त लोकांना अवेअरनेस वाढवा. ऐन वेळेला आजार झाल्याच्यानंतर लोक कार्ड काढण्याचा प्रयत्न होतात, मग नेमकं त्यावेळेस त्यांचं राशन कार्ड अपडेट नसतं. जोपर्यंत माझी विनंती, राशन कार्डवरती 12 अंकी डिजिटल जो नंबर असतो तो असल्याशिवाय आम्हाला एलिजिबल करता येत नाही. ती मॅन्डेटरी आहे, बंधनकारक आहे, आम्हाला नाविलाज आहे आमचा आणि ते असल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे लोकांना विनंती की आपले राशन कार्ड तात्काळ अपडेट करून घ्या. ती आम्ही NICकडून मॅच करून आम्ही त्यांना लोकांना लाभार्थी ठरवत असतो. आयुष्मानच्या या नवीन ह्याच्यामध्ये 1 जुलैपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. आता इन्शुरन्स कंपनी आम्ही काढलेली आहे, त्यामुळं स्वतः गव्हर्नमेंटच ह्याच्यामध्ये सगळ्या इनिशिएटिव्ह घेत आहे. आम्ही पैसे थांबवलेले नाहीत, स्कीम चालू आहे, परंतु आम्ही आता नवीन टेंडर वगैरे फ्लोट केलं आहे आणि त्याच्यामध्ये जे कोणी TPA वगैरे येतील त्यांना आम्ही एलिजिबल करतो आहे. माझी विनंती आहे की आपल्या माध्यमातून कुठल्या सामान्य लोकांच्या कुठल्या तक्रारी असतील तर आमचा टोल फ्रीचा नंबर आहे. आज 6062 एक्झिक्युटिव्ह मेंबर्स 24 तास कॉल सेंटर चालवत आहेत, जे मुंबईला आहे. 1800 1800 233 233 घेतलं, 2200 हा आमचा टोल फ्री नंबर आहे. माझा असा अनुभव आहे की मी ज्या जिल्ह्यात जातो आणि जिल्ह्यामध्ये मी हा टोल फ्रीचा नंबर दिल्याच्या नंतर साधारणतः तिप्पट ते चौपट, समजा आज 1500 कॉल आले असतील तर 4,500 5,000 कॉल येतात. लोकांना ॲक्सेस उपलब्ध करून द्यायला आम्ही ते करून दिले. त्यामुळं माझी विनंती की हा नंबर आपण सगळ्या करावा. सामान्य लोकांना काही उपचारावरती बाधा येत असेल त्याच्यावरून आपण सगळ्यांना उपलब्धी असेल आमच्या ह्याची. या व्यतिरिक्त आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारा.